मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे 6 तारखेचं, तर त्याचं हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड कधी करायचं आहे किंवा ते ग्राउंड कॅन्सल झालं किंवा ते ग्राउंड समोर कधी होणार आहे, त्या बाबतीत मित्रांनो अपडेट मी तुम्हाला देणार आहे की हॉल तिकीट आलेलं आहे किंवा नाही आणि 10 तारखेचं सुद्धा ग्राउंड कॅन्सल होईल का. आणि मित्रांनो लक्षात घ्या, नवीन जिल्ह्यांच्या तारखा कधी डिक्लेअर होणार आहे की ग्राउंड कधीपासून सुरू होणार आहे म्हणून ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि CP मुंबईची यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो, विद्यार्थ्यांची निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्यांना डॉक्युमेंट घेऊन, कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन त्यांना मुंबईला किती तारखेला जायचं आहे सगळं काही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो मुंबईच्या बाबतीत. तर CP Mumbai नवीन विद्यार्थ्यांची यादी जाहीर झाली, त्यांना तिथं बोलवण्यात आलेलं आहे डॉक्युमेंट घेऊन. तर कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन कोणत्या ठिकाणी किती तारखेला जायचं आहे सगळं काही मी याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, पाऊस तुम्हाला माहीतच आहे की पावसाचं मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगणार नाही आहे, परंतु पावसाचं वातावरण आहे आणि पावसाचा हा वेळसुद्धा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो 6 तारखेचं जे काही ग्राउंड आहे 6 आणि 10 लक्षात घ्या मित्रांनो, काल रोजीसुद्धा प्रचंड प्रमाणात पाऊस पडलेला आहे. आणि बघा अजूनपर्यंत जे काही 6 तारखेला विद्यार्थ्यांचं SRPFचं ग्राउंड सुरू होणार होतं त्या बाबतीत कुठलीही अपडेट आलेली नाही आहे मित्रांनो, की हॉल तिकीटसुद्धा त्याचं अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. याच्यामुळं काय होईल, आता जर उद्या ग्राउंड आहे, आजची तुमची 5 तारीख आहे, उद्याची 6 म्हणजे उद्या ग्राउंड आहे आणि आज जर विद्यार्थ्यांना हॉल तिकीट आलं तर विद्यार्थी तिथं कसे जाऊ शकतील आणि गेले तर तिथं आता मित्रांनो पूर्णपणे चिखल झालेला आहे ग्राउंडवरती. आणि लक्षात घ्या, त्याच्यामुळं मित्रांनो चिखल झाल्यामुळे विद्यार्थ्यांना ग्राउंड देण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होऊ शकतो. जर का ग्राउंड रस्त्यावर असलं तर ठीक आहे मित्रांनो, परंतु या ठिकाणी मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, उद्या ग्राउंड आहे, आज हॉल तिकीट येऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जायचं म्हणजे ही गोष्ट शक्य नाही आहे. तर याचा अर्थ हॉल तिकीट आलेला नाही आहे म्हणजे मित्रांनो ग्राउंड पुढं ढकलण्यात आलेलं आहे. अजून अपडेट आलेले नाही आहे, परंतु हॉल तिकीटसुद्धा आलेलं नाही आहे आणि उद्या ते ग्राउंड आहे. तर मित्रांनो बघा, ते ग्राउंड पुढं ढकलण्यात आलेलं आहे, याच्यामधून ही गोष्ट सिद्ध होत आहे मित्रांनो. ठीक आहे, हे लक्षात घ्या. तर आता हे तुमच्या लक्षात आलं असेल, ग्राउंड रद्द झालं मित्रांनो. ठीक आहे, आता समोरची अपडेट जर ग्राउंड घेण्यासंदर्भात अपडेट आली तशी पण देणार आहे आणि पुढे किती तारखेला हे ग्राउंड ढकलण्यात आलेलं आहे त्या बाबतीत पण अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता समोरची अपडेट की 10 तारखेच्या ग्राउंड बाबतीत काय आणि राहिलेल्या जिल्ह्यांचं ग्राउंड कधी होणार आहे मित्रांनो, तर लक्षात घ्या, पाणी पावसाळ्याचा यामध्ये विचार केला जाणार आहे मित्रांनो आणि 10 तारखेचं सुद्धा ग्राउंड कॅन्सल होणार आहे किंवा होऊ शकतं मित्रांनो. आता 13 तारखेपर्यंत ही गोष्ट लांबलेली मित्रांनो, 13 तारखेला न्यायालयाचा निर्णय होईल, मग त्याच्यानंतर डिसाईड होईल विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून द्यायची, वापस फॉर्म भरून द्यायचे, SBC आरक्षण प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा मग सर्व महाराष्ट्रामध्ये मित्रांनो पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे आणि 15 तारखेनंतर संपूर्ण मित्रांनो लक्षात घ्या, जिल्ह्यांमधातली संपूर्ण माहिती समोर येईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी ग्राउंड होईल. मित्रांनो लक्षात घ्या, पावसाळ्याचं सुद्धा वातावरण आहे, त्याच्यामुळं कोणीच सांगू शकत नाही आहे की 10 तारखेचं सुद्धा ग्राउंड होईल का, फिक्स काहीच नाही आहे. पाऊस पडला म्हणजे तिथं मित्रांनो सत्यानाशच होतो, लक्षात घ्या मित्रांनो, आणि होणारच आहे. पाऊस पडला म्हणजे विषय क्लोज होऊन जातो मित्रांनो, डायरेक्टली ऑटोमॅटिक तारीख पुढे चालली जाते मित्रांनो. आता हॉल तिकीटची आपण वाट पाहतोय, बघू काय निर्णय होतो काय नाही. महाराष्ट्रभरामध्ये मित्रांनो 13 तारखेनंतर न्यायालयाचा निर्णय भेटून जाईल, मग त्याच्यानंतर ग्राउंडचं डिसाईड होईल की ग्राउंड कोणत्या विद्यार्थ्यांचं कधी घ्यायचं. ठीक आहे, लक्षात तुमच्या आले असेल, अपडेट आल्यावर मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, आता लक्षात घ्या, तर प्रॅक्टिस तुम्ही सुरू ठेवा ग्राउंडची. आता समोरचं म्हणजे मित्रांनो CP Mumbai भागात एक ऑफिशियल अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली मित्रांनो, लक्षात घ्या ती काय ती मी तुम्हाला डायरेक्टली आता दाखवतो. बघा समोरची जी काही ऑफिशियल अपडेट आलेली मित्रांनो, तर ती पाहू शकतात की नियुक्ती सूचना मित्रांनो, त्या बाबतीत अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती 2021 पाहू शकतात विषय की पोलीस शिपाई पदावर अस्थायी व निवड तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत ही अपडेट आलेली आहे मित्रांनो, त्यांची ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर इथं काय म्हणण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकतात. उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस भरती शिपाई पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आले आहे. दरम्यान उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रांची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्याचे आदेश प्रदान करण्यात येत आहे. तर ज्यांची मागच्या पोलीस भरतीमध्ये निवड करण्यात आलेली आहे तर त्यांना नियुक्ती आता भेटली जाणार आहे मित्रांनो. तर त्यांना नियुक्त म्हणजे त्यांच्या या ठिकाणी मित्रांनो त्यांना बोलवण्यात आलेले आहे नियुक्ती घेण्यासाठी मित्रांनो मुंबईला, तर त्याची ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहू शकतात की सोबतच्या यादीमध्ये 50 उमेदवारांनी दिनांक लक्षात घ्या मित्रांनो कोणत्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. मुंबईला मागच्या भरतीमध्ये जे विद्यार्थी पोलीस झालेले आहे तर त्यांना मित्रांनो त्यांचे संपूर्ण प्रोसेस पार पडलेली आहे आणि त्यांना जॉईनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर त्याची 50 उमेदवारांची यादी आहे. अशा 3 ते 4 याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तर 7 जून 2024 रोजी नियुक्त आदेश घेण्यासाठी नायगाव स्कूल हॉल कक्ष 9 भरती कक्ष संगणक कक्ष तळमजला पोलीस मुख्यालय समोर नायगाव दादर पूर्व मुंबई येथे सकाळी 9 वाजता त्यांना 7 तारखेला हजर राहायचं आहे मित्रांनो. याबाबत ही अपडेट आलेली आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला तिथं हजरच राहायचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि तुम्हाला काय काय डॉक्युमेंट घेऊन जायचे तर पाहू शकतात, न चुकता तुम्हाला त्या ठिकाणी हे घेऊन जायचे. भरती ओळखपत्र, मैदानी चाचणी परीक्षेचे जे काय असेल मित्रांनो ते 4 पासपोर्ट, आधार व पॅन कार्ड, दैनंदिन गरजेच्या वस्तू तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायच्या आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचे आरक्षण प्रमाणपत्र, शाळेचा दाखला, सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊन जायच्या आहे. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात की शासनाने वेळोवेळी विहित केलेलं लहान कुटुंब प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला भरायचे आहे मित्रांनो. तर पूर्णपणे ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. हे पूर्णपणे तुम्हाला मित्रांनो ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल.
ज्यांची निवड करण्यात आलेली आहे त्यांच्यापर्यंत हा मित्रांनो या ठिकाणी हा व्हिडिओ पोचवा आणि सगळ्याच विद्यार्थ्यांची मित्रांनो या ठिकाणी मदत तुम्हाला करायची आहे. तर ज्यांचं निवड झालेली, ज्यांची निवड, तर त्यांच्यासाठी मित्रांनो त्यांना जॉईनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. या सगळ्या वस्तू त्या ठिकाणी घेऊन जा, तुमचीसुद्धा वेळ अशी येणार आहे, जो भरती होईल त्याला अशी मित्रांनो त्याच्यासाठी ही अपडेट आहे, लक्षात घ्या. तर तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. जे या भरतीमध्ये मित्रांनो भरती देणारे विद्यार्थी आहेत त्यांना सांगतोय, तर लक्षात घ्या. संपूर्ण माहिती लक्षात आली असेल मित्रांनो. बघा एवढी मेहनत करा, कष्ट करा की तुमच्यावर सुद्धा ही वेळ आली पाहिजे, तुम्हाला सुद्धा जॉईनिंगसाठी जाण्याची वेळ यायला पाहिजेत मित्रांनो. तर व्हिडिओ लक्षात आला असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. ज्यांची निवड झालेली त्यांनी लवकरात लवकर चालले जा. मुंबई ग्राउंड संदर्भात अपडेट येतील तसे मी देणार आहे, काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा आणि ग्राउंडच्या अपडेट आल्या तसे मी देणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.